नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. सो काल मी तुमच्यासोबत माझा डेली मॉर्निंग रुटीनचा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि त्यामध्ये तुम्ही बघितलंच असेल का, मी सांगितलेलं आहे की मी दररोजची जी क्लिनिंग आहे ती वेगवेगळ्या पार्टमध्ये डिव्हाइड केलेली आहे. म्हणजे काल जर मी लिव्हिंग रूम क्लीन केली असेल तर आज मी बेडरूम करेल, उद्या मी किचन करेल, परवा बाल्कनी आणि अशाच प्रकारे माझ्या घरातील वेगवेगळे ज्या काने कोपरे आहेत ते मी वेगवेगळ्या दिवशी क्लीन करत राहते. सो आजचा दिवस हा माझा देवघरातील आपली पितळेची जी भांडी आहे तो क्लिनिंग करायचा आहे. अदर कामं तर माझी आटोपलेली आहेत आणि कामं आटोपल्यानंतरच मी ही क्लिनिंग करायला सुरुवात करते. तर माझ्याकडे गजानन महाराजांची एक मार्बलची मूर्ती आहे. तिला आपले तेलाचे तुपाचे चिकट हात किंवा मग त्यावर धूळ माती बसते, कुंकाचे वगैरे हळदी कुंकाचे डाग, खूप खूप काळपट काळी काळी झालेली आहे ती, तर तीही मला आज क्लीन करायची आहे. सोबतच देवांची भांडी पण मला आज क्लीन करायची आहेत. तर मी कोणता ट्रिक यूज करून ही माझी देवाची भांडी आहे, मूर्ती आहेत कशी साफ करते, हात अजिबात काळे होणार नाही आणि आपलं जे हे क्लिनिंगचं काम आहे तेही झटपट होईल. कारण तांब्या पितळची भांडी क्लिनिंग आणि मेंटेनन्स हे जरा भारीच काम असतं आणि बरंचसं कंटाळवाणंही असतं. सो मी माझ्या वेगवेगळ्या ट्रिक यूज करून कशा प्रकारे ही भांडी मेंटेन ठेवते, क्लीन ठेवते ते मी आज तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून, व्हिडिओ पूर्ण बघा आणि हो, व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका, कारण सबस्क्रिप्शन हे पूर्णतः फुकट आहे. सो चला तर मग आता व्हिडिओला स्टार्ट करूयात.
चला तर मग आता मी क्लिनिंगला स्टार्ट करत आहे. तर ही माझ्याकडे संत शिरोमणी गजानन महाराजांची संगमरवरची मूर्ती आहे मार्बलची आणि व्हाईट कलर असल्यामुळे काय होते, ही नेहमी नेहमी काळपट होत राहते.
आणि त्यावर धूळ वगैरे बसते, त्यामुळेही ती खूप काळी काळी दिसते. तर आता मला ही क्लीन करायची आहे. तर त्यासाठी मी काय करणार आहे, एक मोठा चम्मच विम लिक्विड घेणार आहे. तुमच्याकडे जे काही डिशवॉशर असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एक चम्मच मी त्यामध्ये सोडा ॲड केला आणि त्यानंतर आपल्याला एक चांगलं मोठं निंबू त्यामध्ये पिळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मग थोडंसं पाणी टाकून छान आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपलं छान मिश्रण तयार आहे आणि हे आपल्याला गजानन महाराजांच्या मूर्तीवर जे निंबू आपण पिळलं होतं त्याच निंबूच्या मदतीनं छान सर्वीकडे अप्लाय करून घ्यायचं आहे. मी गजानन महाराजांच्या मूर्तीवर सर्वीकडून हे निंबू इथे निंबाच्या मदतीने ते मिश्रण अप्लाय करून घेत आहे. माझी मूर्ती जास्त काळी झालेली नव्हती, कारण मी नेहमीच महिन्यातून 15 दिवसातून असं क्लीन करत राहते, त्यामुळे जास्त डाग माझ्या मूर्तीला इथे पडलेले नाही आहेत. सो मी हे मिश्रण छान व्यवस्थित मूर्तीला इथे अप्लाय करून घेत आहे. आणि जिथे बारीक काम असेल, कटवर्क असेल, तिथे तुम्हाला निंबूने स्वच्छ करता येत नसेल, तुम्ही अशा प्रकारे ब्रशच्या मदतीने सुद्धा हे सर्व क्लीन करून घेऊ शकता. आणि संपूर्ण मूर्तीवर हे सर्व मिश्रण लावून आपल्याला 5 मिनटं ती बाजूला ठेवून द्यायची आहे आणि नंतर टॅपच्याच पाण्याने ती आपल्याला स्वच्छ धुवायची आहे आणि अशा प्रकारे पुसून घ्यायची आहे. सो इथे तुम्ही बघू शकता की मूर्ती किती स्वच्छ निघालेली आहे. जे काही काळेपणा डाग होते ते सर्व निघालेले आहे. कुंकाचा डाग तो थोडासा बाकी आहे, बाकी सर्व डाग निघालेले आहेत. आणि आता यानंतर आपले जे दिवे वगैरे आहेत ज्यावर खूप जास्त काजळी साचलेली असते, तर ते क्लीन करायसाठी मी इथे गरम पाण्यामध्ये आपली जी रेग्युलरची डिटर्जंट पावडर आहे ती टाकली 1 चम्मच. त्यानंतर तेवढाच 1 चम्मच इथे मी सोडा ॲड करत आहे आणि पुन्हा त्यामध्ये एक मोठ्या आकाराचं निंबू आपल्याला छान पिळून घ्यायचं आहे. माझ्याकडे निंबू अर्धच होतं, त्यामुळे मग मी यात थोडं सायट्रिक ॲसिडसुद्धा ॲड केलेलं आहे. सायट्रिक ॲसिड म्हणजे जे आपण नेहमी यूज करतो निमसत, ते ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता हे दिवे किती घाणेरडे झालेले आहेत, खूप जास्त काजळी साचलेली आहे, काळे झालेले आहेत. तर हे सर्व दिवे मी या सर्व गरम पाण्यामध्ये व्यवस्थित बुडतील असे टाकत आहे. तर सर्व दिवे मी यात टाकून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला या मिश्रणाला छान उकळी येऊ द्यायची आहे. 5 ते 10 मिनिट छान हे उकळू द्यायचं आहे असंच. तर बघा, मी मध्ये मध्ये इथे चेक करत आहे, तर बऱ्यापैकी काजळी निघायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. आणि मी तुम्हाला इथे हाताने काढून दाखवत आहे. बघा, सर्व चिकटपणा काजळी असा आपोआप निघून येतो. आता हेच जर आपण पितांबरीने किंवा साबणाने वगैरे स्वच्छ केलं असतं तर यासाठी आपल्याला खूप जास्त वेळ लागला असता. तर आता मी ते मिश्रण 10 मिनिटासाठी तसंच उकळत ठेवणार आहे. तोपर्यंत इथे मी एका बाउलमध्ये 1 चम्मच निमसत घेतलेला आहे आणि सोबतच एक मोठा निंबूचा रस इथे मी ॲड करत आहे.
आणि त्यात मी थोडा अर्धा चम्मच सोडा पण ॲड केलेला आहे. आणि छान हे मिश्रण मी इथे तयार करत आहे, कारण माझ्या ज्या मोठी तांब्या पितळेची भांडी आहेत, जसं समया आहे, तांब्या आहे, गंगाळ आहे, हे सर्व मला आता क्लीन करायचं आहे. सो बघा, हे इतकं छान लिक्विड तयार होतं. तुम्ही फक्त यामध्ये थोडा वेळ जरी हा असा ग्लास बुडवला ना तरी तुम्हाला लगेच रिझल्ट दिसेल. तर मी इथे सर्व माझ्या भांड्यांना अशा प्रकारे हे सर्व लिक्विड लावून घेते आणि साईडला ठेवते. इथे आपल्याला जास्त घासायचं वगैरे काहीही काम पडणार नाही आहे. सो मी असं प्रत्येक भांड्याला इथे लावून घेत आहे आणि या मिश्रणामुळे भांडी लगेच क्लीन होतात, सोबत आपले हात पण घाण होत नाही. इथे जर आपण पितांबरी यूज केली असती तर आपले नखं आणि हात खूप जास्त काळे पडतात आणि घाणेरडे दिसतात. सो मी इथे सर्व भांड्यांना अशा प्रकारे हे लिक्विड लावून घेत आहे आणि त्यानंतर ही भांडे मी 5 मिनिट अशीच बाजूला ठेवून देणार आहे. आणि त्यानंतर ही सर्व भांडी छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आपल्याला. आणि बघा, तुम्हाला लगेच रिझल्ट दिसेल, एकदम स्वच्छ झालेली आहेत भांडी. कमी मेहनतीमध्ये बघा किती स्वच्छ निघाली. त्यानंतर आपल्याला कोरड्या कपड्याने ही भांडी स्वच्छ पुसून घ्यायची आहेत, नाहीतर काय होतं, यावर पाण्याचे डाग पडतात. ही एक खूप महत्त्वाची स्टेप आहे. तुम्ही पितांबरीने घासा किंवा या लिक्विडने कशानेही जरी भांडी घासली तरी पण जर ती स्वच्छ कपड्याने पुसली नाहीत आपण तर त्यावर डाग पडतात आणि आपला एवढी मेहनत पाण्यात जाते. त्यानंतर बघा, ह्या गरम पाण्यामध्ये जी भांडी टाकलेली होती ती आता मी स्वच्छ करायला घेत आहे इथे. तर या भांड्यावरची काजळी तुम्हाला इथे दिसतच असेल. तर बघा, काजळी अशी अलगद वेगळी झालेली आहे आणि भांडी पण स्वच्छ झालेली आहेत. फक्त आता आपल्याला काय करायचं आहे, या सर्व भांड्यांना छानपैकी विम लिक्विडने स्वच्छ घासून घ्यायचं आहे, कारण ती सर्व काजळी जरी भांड्यांपासून सुट्टी झाली असेल तरी पण ती इतरत्र लागलेली आहे आणि ती आता आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे. तर ही सर्व भांडी मी आता विम लिक्विडने छान एखाद्या स्क्रबरच्या मदतीने स्वच्छ अशी घासून घेणार आहे आणि त्यानंतर ती छान पाण्याने धुवून घेणार आहे. आणि सर्व भांडी इथे माझी छान धुवून झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती स्वच्छ भांडी निघालेली आहेत, काजळी वगैरे सर्व स्वच्छ झालेली आहे. आता आपल्याला ही सर्व भांडी स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. पुन्हा तेच की जर आपण ही पुसली नाही तर त्यावर पाण्याचे डाग राहतील आणि ते पुन्हा घाण दिसतील, त्यामुळे स्वच्छ आपल्याला ही भांडी कोरडी करून घ्यायची आहेत. आता तुम्ही बघू शकता की आपली भांडी किती स्वच्छ झालेली आहेत आणि छान चमकत पण आहेत.
सो फ्रेंड्स, अशा प्रकारच्या काही टिप्स वापरून जर आपण आपली तांब्या पितळेची भांडी स्वच्छ केली तर आपला वेळही वाचेल, आपले श्रमही वाचेल. आणि तुम्ही बघा, मी ही एवढी सारी भांडी क्लीन केली पण माझे हात अजिबात खराब झालेले नाही आहेत. खूप कमी वेळात आणि कमी श्रमामध्ये मी इतकी छान माझी सर्व भांडी इथे क्लीन केलेली आहे. दिव्यांवर कितीही काजळी जमलेली असेल, कितीही जुनी असेल, ती सुद्धा या टिप्स यूज केल्या तर पूर्णतः निघून जाते. मी तुम्हाला हा दिवा दाखवला होता, पूर्ण काळा होता, पूर्ण काजळी साचलेली होती, पण बघू शकता तुम्ही पूर्ण काजळी या दोन्ही दिव्यांवरची निघालेली आहे. आणि अशा प्रकारचे जे दिवे असतात तर हे क्लीन करायला भयंकर भारी जातात, भयंकर त्रास होतो, कारण या कटवर्क्समुळे बघा हे जे सर्व कटवर्क दिसत आहे तर या कटवर्कमध्ये स्क्रब पण जात नाही, क्लीन करता येत नाही आणि ब्रशमुळे पण खूप जास्त त्रास होतो आणि हे आतून काळे झालेले असतात, त्यामुळे क्लीन करायला भयंकर बघा तर हे सर्व भयंकर काळं झालेलं होतं, पण हे सर्व क्लीन झालेलं आहे. पुन्हा मी तुम्हाला दाखवलंच होतं, हा ओम वगैरे याच्या आजूबाजूला कटवर्क पूर्णतः काळं झालेलं होतं, काजळी साचलेली होती, तर ते सर्व या टिप्स यूज करून क्लीन झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरातील तांब्या पितळेची भांडे ह्या छोट्या छोट्या टिप्स वापरून अतिशय कमी वेळात स्वच्छ करू शकता. सो तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.